संपूर्ण स्वास्थ्य योग शिबिर ही निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. कोणत्याही वयातील व्यक्तींना योग शिबिर करता येते, असे प्रतिपादन योगाचार्य संगू गुरुजी यांनी केले. महेश मानव सेवा संस्था, एस एस वाय एस परिवार, संगू गुरुजी चॅरिटेबल ट्रस्ट, भारत विकास परिषद नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण स्वास्थ्य योग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी परिचय सत्र पार पडले, त्याप्रसंगी ते बोलत होते. पंधरा ते तेवीस मार्च दरम्यान महेश मानव सेवा संस्था, जुन्या एस टी स्टँडजवळ हे शिबिर होणार आहे. योगाचार्य संगू गुरुजी म्हणाले, आपल्या शरीराचे ज्ञान आपल्याला असले पाहिजे. आपण आपल्याला पाहिजे असलेले अन्न आपण घेत नाही, मात्र या शिबिरातून आपल्याला वैज्ञानिकदृष्ट्या ज्ञान दिले जाईल. संपूर्ण स्वास्थ्य योग शिबिर केल्याने माणसाचे आरोग्य कसे सुधारते, आपल्याला असलेल्या व्याधी कशा कमी करता येतात, ध्यानातून माणसाचे जीवन आनंदमय आणि सुखमय कसे होते, जेवणात कोणते आहार घ्यावे याविषयी मार्गदर्शन करून उद्या पंधरा मार्चपासून सुरू होणाऱ्या शिबिरात सहभागी होण्याचे आवा आवाहन योगाचार्य संगू गुरुजी यांनी केले. शिवभगवान तोष्णीवाल म्हणाले, पंचवीस वर्षानंतर संगू गुरुजी इचलकरंजीत आपल्या सर्वांच्या विनंती अनुसार आले आहेत, त्याचा लाभ घ्यावा. लक्ष्मीकांत मर्दा, पूनमचंदजी दरगड यांनी मनोगत व्यक्त केले. प्रारंभी भगवान शंकराच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ओमप्रकाश चांडक, राजूजी बोहरा, किशन गोपाल सोनी, गणेश शिंदे, उमेश कांबळे, विपुल कनवाडे, महेश सोलापुरे, राहुल पेटकर, प्रीती मोकाशी आदी उपस्थित होते. जयसिंग शेखावत यांनी सूत्रसंचालन केले.